महाराष्ट्राकरता आजचा हा काळा दिवस आहे. महाराष्ट्रातल्या सामाजिक आणि राजकीय क्षितिजावर चमकणारा हा एक अनमोल तारा आज या ठिकाणी काळाच्या पडद्याआड निघून गेलेला आहे. खरं तर अजितदादासारखा निर्भीड, प्रशासनावर अशी पकड असणारा आणि हसतमुख चेहरा आणि कधीही कोणाला न धोका देणारा, प्रशासनामध्ये जागरूकपणे काम करणारा, अतिशय प्रभावीपणे काम. सकाळी त्यांचं दिनचर्या सकाळी 5 वाजेपासून सुरू व्हायची आणि रात्री कधी त्याचा वेळ नसायचा. आणि त्यांच्या अनेक त्यांच्यासोबत मला काम करायची संधी मिळाली, त्यांच्यासोबत प्रवासाची संधी मिळाली अनेक बैठकांमध्ये, अधिवेशनामध्ये. तर मला वाटतं की अजितदादांची ही उणीव येणाऱ्या काळात कधीच भरू शकणार नाही. अजितदादासारखा नेता पुन्हा या महाराष्ट्रात जन्मास देखील येणार नाही. खूप मोठं नुकसान या राज्याचं, कार्यकर्त्यांचं या ठिकाणी झालं. कार्यकर्त्यांच्या डोक्यावरचं राजकीय क्षेत्र काळाने या ठिकाणी हिरावून घेतलं आणि म्हणून सगळ्यांकरता आजचा दिवस दुर्दैवी दिवस आहे. आणि मला आम्हा सगळ्या, आम्ही सगळे लोक आज या घटनेवर शॉकिंगमध्ये आहोत.